मला सांगा, ही रंभा कोण आहे? काय भानगड ही नवीन तुमची?
आमचं कुठलं नशीब एवढं? वर तुझी कलकल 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 ऐकू आली म्हणून लवकर यावं लागलं परत.
लवकर यायला लागलं. गेलता कुठं तुम्ही सांगत आहे?
सर्गात.
सर्गात?
सर्गात.
सर्गात माणसं मेल्यावर जाते, तुम्ही जित्तपणी सर्गात गेलेत कसे?
मग बोच्या नादानं.
हा?
बुवा तो देवळातला.
अग बाबा, म्हणजे तुम्हाला बुवाचा बी नाद आहे का काय?
ए, उगा अवचटासारखं बोलत जाऊ नको काहीतरी.
धनी, तुम्ही खरंच सर्गात गेलते?
खोटं बोलत नसतो मी.
मग मला एक सांगा.
दोन सांगतो.
सर्गात तुम्हाला तुमचा आईबाप भेटला असत्यान, माझा आईबाप भेटला असत्यान, कसे समजे ते?
हा, अग माझे माता पिताजी एकदम पुण्यवान.
वय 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 वय.
त्यांना असं मऊ लुसलुशी झोपाळाय बसायला.
अगं बया.
रंभा उर्वशी चौऱ्या ढाळीत्या, मेनका अशी फळ ते अमृत असं सगळं आणून देते.
वय वय वय.
आणि तुझे म्हातारा म्हातारी नरकात येत, शेणकुडाच्या गाड्यावर ते पापी माणसांचं काय व्हायचंय तुझं?
कसे ते? नरकात येत, गाड्यावर ते. काय इतकं पाप केलं त्यांनी हो?
असून दे, आता झाली चूक म्हणायची न गप बसायचं.
चूक झाली असं तुमचं सारखातलं भूतच काढते आता.
ए.